रेणुका देवी जागो. सप्तशृंगी जागो, रेणुका देवी जागो. हरी जागो जगदंबे, जगदंबे जय श्री अंबे. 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 हरी हरी जागो जगदंबे, जगदंबे जय श्री अंबे. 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 भजन करा, भजन करा, हरी बोल. सिंहवाहिनी जागो, हंसवाहिनी जागो. सिंहवाहिनी जागो, हंसवाहिनी जागो. सिंहवाहिनी जागो, जागो, हंसवाहिनी जागो, जागो. सिंहवाहिनी जागो, हंसवाहिनी जागो. जागो जागो जगदंबे, जगदंबे जय श्री अंबे. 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 जय श्री अंबे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
प्रस्तुत गंगा मैया के पावन तट पर आनंद कंद परमात्मा की कथे में तल्लीन महात्मा, आदिशक्तीच्या स्वरूपामध्ये विलीन असणारा महात्मा श्री व्यास महाराज ही कथा जन्मविजयाला वर्णन करून सांगतात. याच कथेच्या माध्यमातून अज्ञानी जडजीवांचा उद्धार झाला. श्री देवी भागवत कथा अनेक अज्ञानी जडजीवांचा उद्धार करणारी ही परम मंगलमयी भागवत कथा आहे. राजे महाराजांचे चरित्र, गीतेचे पाने, गीतेचे बरेचसे काही रहस्य, ज्यांना त्यांना आपापलं सन्मार्गाने वागलं, नंतर मिळाल त्याला फलप्राप्ती. अमाक्य आणि वाक्यावरून गेलेल्या व्यक्तीने दुःख भोगलं, त्या दुःखाचे प्रणिपात म्हणजे श्री देवी भागवत महापुराण आहे. अंशांशात्मक भगवान परमात्म्याच्या अनेक अवताराचं वर्णन या देवी भागवत महापुराणामध्ये सांगितलेलं आहे. जगत जननी आदिशक्ती आदिमाय जगदंबा मातेच्या अंशांशात्मक अनेक अवताराची उत्पत्ती या देवी भागवत महापुराणामध्ये सांगितलेली आहे. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार श्री पांडुरंग परमात्म्याच्या निस्सीम आगत कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजनिधी ज्ञानांचे राजे साधकाचे मायबाप वेगाची माऊली अनाथाची माय विश्वमाऊली ज्ञानोबाराच्या कृपाआशीर्वादाने व अखिल विश्वाच्या परमात्मा अवतारामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत महान भगवत संत सम्राट किसनगिरीजी बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने, परमसत्य आदरणीय गुरुवर्य भास्करी बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने, रामकृष्णदेव बाबा काळे यांच्या कृपाआशीर्वादाने आदी करून थोर संत महात्म्याच्या कुशल मार्गदर्शनाने चालू असणारा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये भव्य दिव्य श्रीमद देवी भागवत महापुराण कथा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ गावकरी मंडळी मिळून मोठ्या प्रेमाने या कथेचं आयोजन केलेलं आहे. म्हणून भाविक उपस्थिती, माता भगिनी, पुरुष मंडळ, महिला मंडळ, भजनी मंडळ, पंचक्रोशीतून आलेले सर्व भाविक भक्त, माझे संवादनीय वादक, तुळस घेऊन उभा असणाऱ्या महिला मंडळ, तरुण मंडळ असतील, सर्वांच्या चरणावरती विनम्र भावाने अभिवादन करतो आणि दुसऱ्या दिवसाच्या कथेला प्रारंभ करत असताना मंडपामध्ये खेळणाऱ्या विश्वरी चैतन्याला आज दुसऱ्या दिवसाचा साष्टांग प्रणिपात करतो आणि आपल्या कथेकडे वळतो.
आदिशक्ती जगदंबा माता की जय. कालच्या दिवशी आपण पंथ महात्म्य पाहिलेलं आहे. कालच्या दिवशी आपण पाहिलं की भागवत कथांचं किती सामर्थ्य आहे. ही देवी भागवत महापुराणाच्या माध्यमातून वसुदेव आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची भेट होणं अशक्य होतं, ते सुद्धा या देवी भागवताच्या माध्यमातून वसुदेवाने 9 दिवस नवरात्रीचा उत्सव साजरे केला आणि ही देवी भागवत महापुराण कथा श्रवण केली. परिणाम काय? भगवान परमात्म्याचे आणि वसुदेवाची भेट झाली. एवढंच नाही, राजा परीक्षितीला मरण ठरलेलं आहे 9 दिवसामध्ये. राजा परीक्षितीने सुद्धा या भागवत महापुराणाचं श्रवण केलं, त्याला सुद्धा मोक्षपदाची प्राप्ती मिळाली. या भागवत कथेचं सामर्थ्य आहे. ही देवी भागवत महापुराण प्रत्येक सुखदुःखाचं उत्तर आहे. जीवनाची व्यथा दूर करणारी ही कथा आहे. आनंद जन्मेचा पुण्याचा भाग्याचा उदय झाला त्यावेळेला हे सदशास्त्र मानवी जीवनाच्या कानावरती पडलं. व्यास महाराजांनी अनेक पुराणाची निर्मिती केली आणि या सगळे पुराण एका तरोजामध्ये ठेवले, एका परड्यामध्ये ठेवले आणि एका तरोजामध्ये, एका परड्यामध्ये हे देवी भागवत महापुराण ठेवलं. तर सगळ्यात पुराणामध्ये कोणतं परड जड भरलं असेल तर हे देवी भागवताचंच पुराण जड भरलं. बाकी शास्त्र या देवी भागवत महापुराणापेक्षा लहान भरले. या ठिकाणी श्लोक आलेला आहे, लघुन्यानि जातानि गौरवेण विदम्मह तदा ऋषिगण सर्वे विस्मयं परमं युः. लघुन्यानि जातानि, लघु म्हणजे इतर शास्त्र या देवी भागवत महापुराणापेक्षा लहान भरले. लघु म्हणजे लहान. शुद्ध मन, शुद्ध अंतःकरणाने 7 दिवस सर्व अंगाचे कान करून 9 दिवस ही कथा ऐकली तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये सर्व दुःख दूर झाल्याशिवाय राहत नाही. जगाच्या पाठीवर 5 महापापे सांगितलेले आहे. जुगार खेळणारा, मदिरा पिणारा, वेश्याचा संग करणारा, विश्वासघात करणारा, त्या सुद्धा 5 महापापातून मुक्त करणारी ही देवी भागवत कथा आहे.
जिसे श्रवण कर मिट जाते, ओ जिसे श्रवण कर मिट जाती जन्म जन्म की व्यथा. जय जय देवी कथा, जय जय भागवता, जय जय कथा जय जय भागवता.
जय जय देवी कथा जय जय भागवता. जय जय देवी कथा जय जय भागवता.
ओ जिसे श्रवण कर मिट जाती, जिसे श्रवण कर मिट जाती जन्म जन्म की व्यथा. जय जय देवी कथा जय श्री भागवता. जय जय देवी कथा जय श्री भागवता.
जय जय देवी कथा जय जय भागवता. जय जय देवी कथा जय जय भागवता.
जीवना जीवनाची व्यथा दूर करणारी ही देवी भागवत महापुराण कथा आहे. नवे नवे हा देवी भागवत ग्रंथ ज्या घरामध्ये असेल त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष येत नाही. पितराचा सुद्धा उद्धार करणारी ही देवी भागवत महापुराण कथा आहे. जे आपल्या पिढीतला एखादा व्यक्ती अपघाती योनीला मेलेला आहे, पिशाच योनीला प्राप्त झालेला आहे, त्या जीवाला सुद्धा मोक्षपदाची प्राप्ती करून देणारी ही देवी भागवत महापुराण कथा आहे. ज्या घरामध्ये देवी भागवत महापुराण ग्रंथ आहे त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष येत नाही. किती जणांच्या घरामध्ये देवी भागवत कथा ग्रंथ आहे? हात वर करा. एक, दोन, बस. मला सांगा, LCD किती जणांच्या घरात आहे? मला सांगा, 10-20 हजाराचे LCD प्रत्येकाच्या घरात आहे, पण 200 रुपयाचं भागवत आपल्या घरात नाही. हे खऱ्या अर्थाने दुर्भाग्य आहे. कुठल्याही प्रकारच्या दोषातून मुक्त करणारी ही देवी भागवत ग्रंथ आहे. नवे नवे कुठल्याच प्रकारचा दोष ज्या घरामध्ये हा ग्रंथ आहे त्या घरामध्ये यश कीर्ती हे लोकांची सर्व सुख कायम सदा सर्व काळ टिकून राहतात. ही देवी भागवत महापुराण कथा आहे.
सर्व पापातून मुक्त करणारी ही देवी भागवत महापुराण कथा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक कथा आलेली आहे. सूत महाराज ही कथा 88,000 शौनक ऋषीला सांगतात. 88,000 शौनक ऋषी अनेक प्रकारचे प्रश्न विचारतात सूत महाराजांना आणि सूत महाराज त्याचं उत्तर देतात. गुरुही तसा असला पाहिजे आणि शिष्यही अधिकारी असला पाहिजे. इकडून शिष्याने प्रश्न विचारायचा आणि तिकडून गुरुने त्याचं उत्तर द्यायचं. अशा अनेक प्रकारचे प्रश्न 88,000 शौनक ऋषी सूत महाराजांना विचारतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर सूतजी देतात. काही प्रश्न विचारलेले आहे. पहिला प्रश्न विचारला, माणसाच्या जीवनाचं परम कल्याण कशामध्ये होईल? दुसरा प्रश्न असं विचारला, या जगामध्ये या शास्त्रामध्ये सार काय आहे? तिसरा प्रश्न असा विचारला, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम त्या भगवान आदिशक्तीच्या मायेवरती या जगत जननी या जगाला चालवणार कोण आहे आणि त्या देवाचे त्या देवीचे अंशांशात्मक किती अवतार आहेत? पाचवा प्रश्न असा विचारला, माणसाच्या जीवनाचं परम लक्ष परम ध्येय काय आहे? सहावा प्रश्न असा विचारला, देवी भगवती माता भगवान परमात्म्याला अवतार घेण्याचं ठरवते, सांगते. भगवान परमात्मा अवतार घेतो आणि धर्माची स्थापना करतो आणि धर्माची स्थापना केल्याच्या नंतर भगवान परमात्मा निज धामाला निघून जातो. मग शेवट धर्म कोणाला आश्रय जातो? या सर्व प्रश्न असे अनेक प्रकारचे प्रश्न विचारले. या शस्त्र असणारे हरपाळणारा मानव त्याला ऐक्य शांतीचा दिलासा देणारा ग्रंथ कोणता? अशा अनेक प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आरूढ झाले. पण त्या अगोदर सांगितलं, या देवी भागवताचा महिमा सांगत असताना इथे एक कथा सांगितलेली आहे. पुढं पुढं सरकून बसा, 2 मिनिटं भजन घ्यायचं तोपर्यंत सर्व.
श्री राधे गोविंदा प्यारा नाम है, राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है।
राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है।
राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है।
गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. गोपाल हरि का प्यारा नाम है, नंदलाल हरि का प्यारा नाम है. गोपाल हरि का प्यारा नाम है, लाल हरि का प्यारा नाम है. श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. ताळी वाजवा, ताळी वाजवा, हरी बोल. राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है.
सूतजी त्या प्रश्नाचं उत्तर देतात, शौनकजी प्रश्न विचारतात. त्याचबरोबर सूतजी शौनक ऋषींना सांगतात, या भागवत महापुराणाचा महिमा, देवी भागवताचा महिमा किती आहे, असाच प्रश्न एक दिवस अगस्त्य ऋषींनी कार्तिक स्वामीला विचारला होता आणि कुमाराने त्याचं उत्तर दिलं. किती महिमा आहे या देवी भागवताचा, तर त्या ठिकाणी सांगण्यासाठी सुरुवात केली की वैवस्वतांना एक मुलगा होता, त्याचं नाव होतं श्रद्धदेव नावाचा मुलगा होता आणि त्याला संतती होत नव्हती. आणि संतती होत नव्हती म्हणून तो आपल्या गुरुजीकडे गेला. त्यांचं नाव आहे कुलगुरु वशिष्ठ. वशिष्ठांकडे गेला आणि सांगितलं, मला संतती होत नाही, मी काय करू? तर त्यावेळेला प्रत्येक सुखदुःखाचं उत्तर हे गुरुकडे असतं. मी कालच सांगून गेलो, कारण की एकदा जरी आपण जीवनामध्ये गुरु केले तर जीवनाची गाडी चुकीच्या रस्त्याने नाही जाऊ द्यायची जिम्मेदारी खऱ्या अर्थाने श्री गुरुची असते.
हा श्रद्धादेव नावाचा राजा कुलगुरू वैशिष्ट्यांकडे गेला आणि वशिष्ठांना सांगितलं, मला संतती नाही, पुत्र प्राप्तीसाठी मी काय करू? त्यावेळेला कुलगुरू वशिष्ठांनी सांगितलं, तुम्ही पुत्र कामिष्ट यज्ञ करा. आणि पुत्र कामिष्ट यज्ञाचं आयोजन केलं. अनेक प्रकारचे जपी तपी संन्याशी त्या यज्ञासाठी बोलवलं, ब्राह्मण बोलवलं, निष्ठावंत ब्राह्मण, सगळे ब्राह्मण मंडळी त्या ठिकाणी आले. पुत्र कामिष्ट यज्ञ पूर्णत्वाला जात आहे. श्रद्धेदेव नावाच्या ब्राह्मणा राजाची जी पत्नी होती तिच्या मनामध्ये संतती झाली पाहिजे, पण तिला जी संतती पाहिजे होती ती मुलगी पाहिजे होती आणि याला जो पाहिजे होता तो मुलगा पाहिजे होता. संकल्प घेतला हातामध्ये, हिने मुलीच्या नावाचा संकल्प सोडला खाली. आणि काही कालावधी निघून गेल्याच्या नंतर यथामती यथा अवकाश तिच्या पोटी मुलगी जन्माला आली. तिचं नाव होतं इला. आणि मुलगी जन्माला आल्याच्या नंतर राजाने तर यज्ञ केला होता पुत्राच्या हेतूने, पण झाली मुलगी. पुन्हा गुरुजीकडे गेला, सांगितलं मी कशासाठी यज्ञ केला, कारण की मी मुलगा होण्यासाठी यज्ञ केला. किती मोठं राज्य असू द्या, त्या राज्याला जर वारीस नसला तर माणूस समाधानी राहू शकत नाही. कारण की पुत्रहीन समे राज्यम सर्व दुःखाय कल्पते. किती मोठं राज्य असू द्या, किती मोठं घर असू द्या, त्या घरामध्ये खेळण्याचा, बागडण्याचा, हसण्याचा, रांगण्याचा, रडण्याचा जर आवाज येत नसेल तर त्या घरामध्ये माणसाला समाधान वाटत नाही. पुत्रहीन समे राज्यम. आणि संतती न होण्याचे दोन कारण आहेत. काही वेळेला शारीरिक प्रतिबंध आड येतो आणि काही वेळेला प्रारब्धाचा प्रतिबंध आड येतो. शारीरिक प्रतिबंध म्हणजे इथं स्त्री मातृत्वाला योग्यता आहे, पिता पितृत्वाला योग्यता नाही. जर संतती होत नसेल तर समजायचं इथं शारीरिक प्रतिबंध आड येतो. इथे स्त्री मातृत्वाला योग्य आहे आणि पिताही पितृत्वाला योग्य आहे, तरी सुद्धा संतती होत नसेल तर समजायचं इथं प्रारब्धाचा प्रतिबंध आड येतो, इथं कर्माचा प्रतिबंध आड येतो. संतती होत नाही. जरी झाली, सांगितलं महाराज मी मुलासाठी यत्न केला आणि यातून मला मुलगी प्राप्त झाली. त्यावेळेला कुलगुरु वशिष्ठ अधिकारी व्यक्ती होते. पुन्हा देवाचं त्या ठिकाणी स्मरण केलं आणि त्या मुलीची मुलगा, त्या स्त्रीचा पुरुष उभा केला त्यांनी. तिचं नाव मुलगी झाली होती, तिचं नाव इला ठेवलं आणि पुन्हा ते त्याच स्त्रीचं पुरुषामध्ये अंतर्धान झाले, पुरुषामध्ये बदल झाला, म्हणून त्याचं नाव सुदुम्न या नावाने ओळखलं जातं. सुदुम्न ठेवलं.
आणि सुद्युम्न लहानचा मोठा होऊ लागला, राज्य चालवत होता. आणि राज्य चालवत असताना नेमकीच एक दिवस सगळे शिपाई, घोडे, हत्ती सगळे घेऊन शिकारीसाठी गेला. आणि शिकारीसाठी गेलेला राजा, जिथं हा राजा गेला ते म्हणजे ताराईच्या उत्तर प्रदेशामध्ये गेला तो. आणि त्या राज्यामध्ये गेल्याच्या नंतर, हिमालयाच्या जवळ गेल्याच्या नंतर जिथं तो गेला होता, महादेव आणि पार्वतीची शापित भूमी होती ती. आणि त्या ठिकाणी हा राजा गेला आणि तात्काळ त्यांना पुन्हा स्त्रीयत्व प्राप्त झालं. जे घोडे होते ते घोडी झाल्या, जे शिपाई होते त्यांच्या सुद्धा स्त्रियामध्ये रूपांतर झालं. कारण की महादेव पार्वतीची शापित भूमी होती. महादेव पार्वती एकांतामध्ये कामक्रीडा करत असताना काही जपी तपी संन्यासी त्या ठिकाणी गेले होते आणि पार्वती माता तिथं लज्जित झाल्या, म्हणून भगवान शंकराने त्या क्षेत्राला, त्या जागेला शाप दिला होता. काय शाप दिला होता? जो कोणी या क्षेत्रामध्ये पुरुष येईल त्याला स्त्रीयत्व प्राप्त होईल. पार्वती माता लाजल्या म्हणून त्या क्षेत्राला शाप दिला होता. आणि नेमकी हा सुद्युम्न राजा शिपाई सहित तिथं गेला आणि त्यांना स्त्रीयत्व प्राप्त झालं. आणि हा राजा तिथंच राहू लागला. पुन्हा त्याला इला म्हणून त्याला ओळखला जाऊ लागला. काही कालावधी निघून गेला आणि एक दिवस चंद्राचा जो मुलगा होता त्याचं नाव होतं बुध. चंद्राला पत्न्या 27 आहे, त्यापैकी आवडत्या पत्नीचं नाव आहे रोहिणी. रोहिणीपासून जो मुलगा निर्माण झाला त्याचं नाव आहे बुध. आणि हा बुध एक दिवस फिरत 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 असताना त्या क्षेत्रावरती गेला. याच्या बघण्यामध्ये ही इला आली, सौंदर्यवान होते. याला असं वाटलं आपल्याला पत्नीच्या स्वरूपात मिळाली पाहिजे, म्हणून तिच्यासोबत लग्न केलं आणि तिच्यासोबत रममाण झाला. काही कालावधीपर्यंत तिच्यासोबतच राहिला आणि राहिल्याच्या नंतर बुधापासून इलाला जो मुलगा झाला त्याचं नाव आहे पुरुरवा. पुरुरवा नावाचा मुलगा झाला. आणि कालावधी निघून गेल्याच्या नंतर मुलगाही झाला. प्रपंच सुखी चालत असताना एकाएकी पुन्हा याला स्मरण झालं. सुद्युम्नाला पुन्हा स्मरण झालं, अरे आपलं राज्य तिकडंच राहिलं, आपण सगळे इकडं आलो, आपलं स्त्रीमध्ये बदल झाला, आपण पुरुष होतो, स्त्री झालो आपण, हे कसं घडलं त्यालाच माहिती नव्हतं. पुन्हा कुलगुरु वशिष्ठाकडे गेला आणि सांगितलं, मी पुरुष होतो पण मला पुन्हा स्त्रीयत्व प्राप्त झालं, हे कसं घडलं, काय घडलं, मला पुन्हा पुरुषत्व प्राप्त करून द्या असं सांगितलं. कुलगुरु वशिष्ठाने कैलास पर्वतावरती गेले, आराधना केली भगवान शंकराची. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि सांगितलं काय वरदान पाहिजे? सांगितलं माझा जो शिष्य आहे त्यांना पुन्हा पुरुषत्व प्राप्त करून द्या, पुन्हा स्त्रीचा माणूस उभा करून द्या म्हणे. भगवान शंकर म्हटले, मी माझे दिलेला शाप आहे, जसा धनुष्यातून बाण सोडल्याच्या नंतर परत माघारी घेता येत नाही, तसा गेलेला शब्द सुद्धा माघारी घेता येत नाही. म्हणून मी याला उपशाप देतो, एक महिना स्त्री राहील आणि एक महिना पुरुष राहील. सुद्युम्न पुन्हा म्हणू लागला, एक महिना स्त्री असताना मी पुन्हा अरण्यात जायचं आणि एक महिना पुरुष असताना पुन्हा इकडे यायचं राज्य चालवण्यासाठी, हे मला काही जमणार नाही. मला कायमचं पुरुषत्व प्राप्त करून द्या. विनंती करू लागला. विनंती करत असताना कुलगुरु वशिष्ठ म्हणतात, आता आपल्याला त्या हे विश्व जिच्या अधीन आहे, ही सत्ता जिच्या सत्तेने हे सर्व जग चालतं, त्या आदिशक्ती जगदंबा मातेची आपल्याला प्रार्थना करावं लागेल. तिचं देवी भागवत कथा तुम्हाला ऐकावं लागेल, निश्चितच तुम्हाला पुन्हा पुरुषत्व प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या ठिकाणी त्या पर्वताच्या ठिकाणी तिथं भव्य दिव्य श्री देवी भागवत महापुराण कथेचं आयोजन केलं आणि कथा त्या ठिकाणी गोंधळ मांडला देवीच्या नावाचा. इथं देखील आपण एक प्रकारचा देवीच्या नावाचा गोंधळच मांडलेला आहे.
माझी अंबिका सत्वाची उभी राहून घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
माझी अंबिका सत्वाची उभी राहून घाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून घाटात.